पाहिलं? हे होय शाहिरी. माय बाप हो, तुमच्या चरणावरती डोकं ठेवून बोलतो. मी मगाशी बोलता बोलता बोललो होतो, एक प्रश्नाची विचारणा केली होती. हा? म्हणलं होतं की जेव्हा पहिल्या पूजेचा मानकरी जेव्हा ठरवण्याची शर्यत लागली होती, त्यावेळेस गणेश आणि कार्तिक स्वामीमध्ये शर्यत लागली होती. तर जो कोणी पहिला पृथ्वीची प्रदक्षिणा घालून येईल तो पहिला पूजेचा मानकरी. आणि म्हणून दोघांची शर्यत लागली. कार्तिक स्वामी पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालायला निघाले, पण गणेश भगवानांनी वाटलं की माझ्या मायबापाच्या चरणाखाली संपूर्ण आहे बा, म्हणून त्यांनी आई वडिलाची प्रदक्षिणा घातली आणि पहिल्या पूजेचे मानकरी ठरले. इकडे शास्त्र वेगळं सांगते आणि अण्णाभाऊ साठे म्हणत होते, म्हणलं तुमचे कान होत का परसाचे पान होत तेच नाही समजत.
काय बोलतो माय?
हो. हा, तुम्हाला मी बोलतो का, तुम्ही सांगता का? मी मगाशी बोललो होतो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, हा धरतीचा भार, हा धरतीचा भार हा देशातील शेतकरी, कष्टकरी, मोलमजूर यांच्या तळहातावरती आहे.
वा वा.
यांच्या तळहातावरती आहे. आणि तिकडे शास्त्र सांगते, शास्त्र सांगते की हा पृथ्वीचा भार शेषनागाच्या फण्यावरती आहे. हा शेषनागाच्या फण्यावरती. तर वैदिक भाषा सांगते, मग येंगाळ फुकण्या.
ओके मा.
येंगाळ फुकण्या, वैदिक भाषा. मग लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या पहिले काहून नाही वैदिक भाषा सांगितलं?
हो.
तोपर्यंत कोणता होता लेखक? तोपर्यंत कुठं गेले होते लेखक? मी विचारतो एक ना सांगतो एक. पागल झाला का? आपल्या बरोबर मले पागल बनवते ना, मले म्हणते तुझ्या बुद्धीची कीव येते. एकच टिलमिली हलवशील. म्हणून तुले म्हणलं होतं, म्हणून तुले म्हणलं होतं तर तू गुरु किल्ली पाहायची आहे, तर मले म्हणते गुरु किल्ली नाही म्हणते, गुरु किल्ला आहे म्हणते.
माझे मा.
हा?
हो.
संत हिराजी महाराजांची, हा? पिंड ब्रह्मांडाची उघडी गुरु किल्ली नाव आहे का नाही?
आहे.
हा? हिराजी महाराजाची पिंड ब्रह्मांडाची उघडी गुरु किल्ली नाव आहे. तू काऊन त्या हिराजी महाराजाच्या वरचा झालास का? हा? तू हिराजी महाराजाच्या वरचा झालास का? वा रे वा, तू शाहिरी. बोलणं बोलते, पहा याचे बोलणं.
कसं? किल्ला.
हो, याचा किल्ला.
मला दाखवा हो किल्ला. मी नाही पाहिली किल्ला.
हो काय?
किल्ली पाहिली बाई.
हा. काय म्हणते, मातीत पडला तरी हिरा चमकते म्हणते. हा, अभिमानाच्या गोष्टी करते, आप नाही, आप काहीतरी नीचे दिखाते. काय बोलते बोलते काय तर अभिमानाच्या गोष्टी, म्हणजे अभिमानाच्या गोष्टी येत नाही का? आणि म्हणून म्हणायचं का? तारांगण कधी झुकलाच नाही, तारांगण कधी झुकलाच नाही, कारण मूर्खपणाची येते वास. तारांगण कधी झुकलाच नाही, कारण मूर्खपणाची येते वास. अरे महिमा अलग शांत चंद्राची, महिमा अलग शांत चंद्राची, पण सूर्याला झोकते का कोणी हा हमखास? सूर्याला कोणी रोखते का हमखास? मी मगाशी बोलता बोलता म्हणलं होतं, सूर्य आणि चंद्र दोन भाऊ, दोन भाऊ. त्या चंद्राला माथ्यावरती लावलं, सूर्याचा काय गुन्हा? सूर्याचा काय गुन्हा? मी मगाशी म्हणलं, उदाहरण दिलं होतं की एखाद्या घरचे एका मायचे दोन लेकरं, त्या प्रॉपर्टीचा जर विल्हेवाट लावायचा झाला तर कोणी सारखंच म्हणतील ना? सारखंच म्हणतील ना? तर हा येंगाळ फुकण्या कामाची कामगिरी सांगते.
कशी?
मी बोलतो एक, तुला माही भाषा समजते का हे? बैताल छाप. एकच चिलमिली हलवशील का?
एकच?
रातभर. मी बोलतो एक, मी तुला म्हणलं वाटा, हिस्सा वाटा, एका मायाचे दोन लेकरं, त्याचा वाटा हिस्सा करायचा झाला, एकाले कमी आणि एकाले जास्त, चालेल का जी?
नाही.
चालेल का? मग चंद्राले जर त्या डोक्यावरती लावते तर मग सूर्याला का नाही लावलं? माय भाषा समजते का तुला? तुला भाषा समजते का? म्हणून तुही गुरुकिल्ली पाहतो म्हणलं बापू, पण तुला नाही, तुला माझी भाषाच समजत नाही.
नाही.
आणि म्हणून माझ्या का तारांगण कधी झुकलंच नाही, कारण तारांगण कधी झुकलंच नाही, कारण मूर्खपणाची येते वास. तारांगण कधी झुकलंच नाही, कारण मूर्खपणाची येते वास. अरे महिमा अलग शांत चंद्राची, महिमा अलग शांत चंद्राची, पण सूर्याले रोखते का कोणी हमखास? पण सूर्याले रोखते का कोणी हमखास? कुंभारा घरी वाफे लावा, तर कधी गधा होते का उदास? हो. कुंभारा घरी वाफे लावा, कधी गधा होते का उदास? ह्या भूतरद्याले कळलंच नाही, ह्या भूतरद्याले माझी भाषाच कळली नाही, म्हणून होता येते सत्यानाश.
अरे, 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 अरे.
ह्या भूतरद्याले माझी भाषा कळली नाही, म्हणून होता येते सत्यानाश. का? ह्या चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी.
फुटली तोंडी.
ह्या चाटवाचा बसला दणका, ह्या हांडीची फुटली तोंडी. पाऊस पावसाचा सन्नाटा, कापसाची चिमली बोंडी.
पोच, पोच. हा, पाहून पावसाचा सन्नाटा, ह्या कापसाची चिमणी बोंडी. दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा. दात काढून हसू लागल्या त्या पोपटीच्या शेंगा.
पोपटीच्या शेंगा.
हो, मग माझ्या मायबापा तुम्ही सांगा, ह्या आलूची बरोबरी करेल का हा किडेला वांगा?
नाही, नाही, नाही.
हा?
कसं?
तू बापू फळ, मी तुला विचारा विचारा ना, मी मगाशी बोलता बोलता बोललो होतो, माझ्या जे शब्द पकडायचे ते नाही पकड, भलतच पकडतं का तू तर?
हो ना.
काहून तुला यायचं आहे का? हा? तुला यायचं आहे का सीधा दानीवर ये ना बिलकुल?
हो.
वा रे वा. म्हणून म्हणायचं आहे, अरे देख ले आजमा के, चाहत पूरी कर देंगे. देख ले आजमा के, ये चाहत पूरी कर देंगे. अधूरी रह गई वो बात पूरी कर देंगे. कसम खुदा की तेरे तमन्ना के हर वादे, कसम खुदा की तेरे तमन्ना के हर वादे मिटा देंगे, आज तेरी दिन के पूरी रात कर देंगे. ऐसा कर देंगे ना वैसा कर देंगे. मी ना तुले एकही शब्द मी काय गर्वाचा नाही, मी तुले देशमुख साहेब, देशमुख साहेब म्हणूनच बोललो. पण तुले कोणत्या गोष्टी आल्या होत्या? हा, बोलते कसं पहा. हा? हा, थांब ना, सांगतो ना. हा, मातीत पडला तरी हिरा चमकते, जवान डगमगाते नहीं, नैया पार नहीं होती.